जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही pixellab या ॲप्लिकेशनमध्ये बॅनर एडिटिंग करत असाल तर मित्रांनो, आपण जेव्हा बॅनर एडिटिंग करतो त्यावेळेस आपली तिची जी PLP file आहे, म्हणजे आपण सेव्ह प्रोजेक्टवर क्लिक करून ती PLP file आपल्याला आपल्या फाईल मॅनेजरमध्ये सेव्ह करावायची असते, पण मित्रांनो ती सेव्ह होत नाही. तर हा प्रॉब्लेम नवीन व्हर्जनमध्ये येत आहे. तर मित्रांनो, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा करायचा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दोन प्रॉब्लेम मी इथे सॉल्व्ह करून देणार आहे. एक म्हणजे जी आपल्या फाईल मॅनेजरमध्ये जी PLP file तुम्ही दुसरीकडून डाउनलोड केलेली असेल तर ती आपल्या पिक्सल लॅबमध्ये ॲड कशी करायची आणि आपल्या पिक्सल लॅबमध्ये आपण स्वतः जी PLP file तयार केलेली आहे ती आपल्या पिक्सल लॅबमध्ये जी PLP file आहे ती फाईल मॅनेजरमध्ये कशी सेव्ह करायची हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी ते सांगणार आहे. कारण मित्रांनो, हा प्रॉब्लेम सर्व पिक्सल लॅबमध्ये येत आहे, म्हणजे जे नवीन व्हर्जन आहे त्यामध्ये येत आहे. तर मित्रांनो, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा करायचा याची सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सर्व जी माहिती आहे ती लाईव्हमध्ये देणार आहे, कारण काही व्हिडिओमध्ये असे असते की ती लाईव्हमध्ये दाखवत नाही. मी तुम्हाला लाईव्हमध्ये सर्व जी माहिती आहे ते सांगणार आहे आणि कसा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा हे सर्व माहिती तुम्हाला देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. जर तुम्ही थोडासा जर हा व्हिडिओ स्किप केला तर आपल्याला पिक्सल लॅबमध्ये फाईल जी PLP file आहे ती सेव्ह करता येणार नाही. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. आणि तुम्ही चॅनलवर फर्स्ट टाइम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून मित्रांनो व्हिडिओ येत असतात. टेक्निकल आणि व्हिडिओ एडिटिंग आणि बॅनर एडिटिंग हे दोन्ही सुद्धा शिकवले जाते या चॅनलवर. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत लाईक केलं नसेल व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ नाही, आपण लाईव्हमध्ये आपल्या मोबाईल स्क्रीनवर जाऊया आणि लाईव्हमध्ये कसे हे जो प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह कसा करायचा आहे हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
मित्रांनो, आपले जे पहिले pixellab हे ॲप्लिकेशन आहे ते आपल्याला ते ओपन करायचे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला इथे पाहायला मिळून तुमच्या मोबाईलमध्ये असेल. त्यानंतर आपल्या 3 डॉटवर क्लिक करायचे आहे. त्या 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली इथे ओपन PLP file option पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा की अशा प्रकारे हे जी PLP file आहे तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. इथे एरर दाखवत आहे, इथे कोणतेच ऑप्शन इथे दाखवत नाही. हा प्रॉब्लेम यामध्ये येत आहे. तर मित्रांनो, जर आपण इथे .plp फाईलवर जर क्लिक केले आणि आपल्या फाईल मॅनेजरमध्ये गेले तर यामध्ये तुम्हाला इथे पिक्सल लॅबचे एक फोल्डर पाहायला मिळून जाईल. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे प्रिसेट पाहायला मिळून जाईल. ते प्रिसेट जर क्लिक केले तर बघा ह्या PLP file माझ्या मोबाईलमध्ये पहिले आहे. पण जर आपण यावर इथे क्लिक केले तर मित्रांनो इथे तुम्हाला RS 5 option पाहायला मिळेल. इथे तुम्हाला कोणतीच PLP file इथे पाहायला मिळणार नाही, इथून तुम्ही इथे ॲड करू शकत नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे हा इथे प्रॉब्लेम आहे. त्यानंतर मित्रांनो हा प्रॉब्लेम तुम्हाला पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी एकदा एक प्रोजेक्ट इथे सेव्ह करून दाखवतो, म्हणजे PLP file तयार करून दाखवतो. मित्रांनो आपण इथे काय करायचं, कोणताही सेप घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे सेप घेतल्यानंतर बरोबर क्लिक करून घ्यायचं. बघा हा जो सेप आहे तिथे तुम्हाला पाहायला मिळून जाईल. तर आपल्यावरती सेव्ह ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचं आहे आणि सेव्ह ॲज प्रोजेक्ट ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचं आहे. इथे कोणतेही एक नाव देऊन घेऊया. तर बघा मी माझे स्वतःचे नाव इथे देऊन घेतो. बघा आकाश इथे दिलेलं आहे. त्यानंतर ओके क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो ही ॲड येऊन जाईल, ते ॲड कट करायचे. तर बघा अशा प्रकारे इथे तयार होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला 3 डॉटवर क्लिक करायचे आहे आणि ओपन डॉट PLP फाईलवर क्लिक करायचे आहे. म्हणजे बघा इथे ही PLP file इथे तयार झालेली आहे. तर मित्रांनो आपल्याला ते शेअर ऑप्शन पाहायला मिळून जाईल. जर आपल्या याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला ते खाली ऑप्शन पाहायला मिळून जाईल की इथे ही सेव्ह झालेली आहे. तर मित्रांनो सेव्ह झाल्यानंतर आपण डॉट PLP फाईलवर जर क्लिक केले आणि मित्रांनो आपल्या या एरियावर क्लिक करून आपण फाईल मॅनेजर म्हणजे पिक्सल लॅबमध्ये जर गेलो तर मित्रांनो आपल्याला कुठेच ती इथे पाहायला मिळणार नाही. बघा मी ते आकाश नावाची केली होती ती इथे पाहायला मिळणार नाही, अशा प्रकारे सेव्ह होत नाही. तर हा प्रॉब्लेम दूर करण्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचे आहे, डायरेक्ट बॅक घेऊन जायचे आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो व्यवस्थित पाहायचे. बॅक आल्यानंतर आपल्याला काय करायचे, हे जे पिक्सल लॅब ॲप्लिकेशन आहे ते आपल्याला अनइन्स्टॉल मारून टाकायचे आहे. तर मित्रांनो बघा असे यावर क्लिक करायचे आहे आणि इथे अनइन्स्टॉल मारायचे. तर बघा अनइन्स्टॉल मी ते मारलेले आहे. मारल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचे, हे जे प्ले स्टोअर आहे त्या प्ले स्टोअरवरून आपल्याला ते ॲप्लिकेशन इथे इन्स्टॉल करायचे नाही. तर आपल्याला इथे क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथे सर्च करायचे पिक्सल लॅब. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे सर्च करायचे आहे pixel lab old 1.9.8 अशा प्रकारे करायचे. ते अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर इथे म्हणजे सर्च करायचे. सर्च केल्यानंतर बघा तुम्हाला इथे अप डाऊन ऑप्शन पाहायला मिळतं, त्यावर क्लिक करायचे, old version for pixel lab. तर मित्रांनो आपल्याला यावर क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर खाली यायचे. खाली नंतर बघा तुम्हाला पिक्सल लॅबची इथे भरपूर ऑप्शन इथे दिलेलं आहे. त्या अपस्टॉकवर आणि अप डाऊनवर आपण जर इथे क्लिक केले तर मित्रांनो आपल्याला काय करायचे, इथे तुम्हाला 1.9.8 हे ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर याच्या खालचे तुम्ही इथे पिक्सल लॅब आहे, तुम्ही इथे कोणतेही यूज करून तुम्ही इथे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. पण मित्रांनो आपल्याला कोणतेही इथे डाउनलोड करायचे बघा 1.9.8 हे इथे म्हणजे जून 2024 म्हणजे सॉरी मित्रांनो 24 2020 मधले हे व्हर्जन आहे. तर आपल्याला यावर क्लिक करायचे. बघा यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इथे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर इथे डाउनलोड ऑप्शन पाहायला मिळत आहे, ते डाउनलोड ऑप्शनवर आपल्याला ते क्लिक करून घ्यायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे डाउनलोड होताना तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. तिथे डाउनलोड अगेनवर क्लिक करायचे. ते डाउनलोड होताना पाहायला मिळतं डाउनलोड फाईल. तर अशा प्रकारे ते डाउनलोड फाईल इथे तुम्हाला मिळून जात आहे. तिथे हे डाउनलोड इथे झालेले आहे. तर बघा इथे 1 सेकंद झालेलं आहे. तर अशा प्रकारे ते सेकंद झालेले आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, 1.9.8 याच्या खालचे जे व्हर्जन तुम्हाला इथे पाहायला मिळून तुम्हाला परत दाखवतो. तर बघा ही जे व्हर्जन तुम्हाला याच्या खालचे पाहायला मिळत आहे, याच्या खालच्या ज्या व्हर्जनमध्ये तुम्ही कोणतेही व्हर्जन इथे डाउनलोड करू शकता. पण आपल्याला 1.9.8वर हे आपल्याला इथे डाउनलोड करून घ्यायचे. ते डाउनलोड केल्यानंतर आपल्याला ते ओपन करायचे. तर ओपन करण्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचे, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे इन्स्टॉलवर क्लिक करून घ्यायचे आहे. ते इन्स्टॉलवर क्लिक केल्यानंतर बघा हे इन्स्टॉलिंग होत आहे. इन्स्टॉलिंग झाल्यानंतर आपल्याला ओपनवर क्लिक करायचे आहे. ओपन क्लिक केल्यानंतर इथे ऑलवर क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो पहिले मी तुम्हाला आपली जी PLP file आहे त्या पहिले दाखवतो कशी आपल्या मोबाईलमध्ये असेल. तर मित्रांनो आपल्या 3 डॉटवर क्लिक करायचे आणि ओपन डॉट PLP फाईलवर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला पहिल्या व्हर्जनमध्ये इथे इरेज दाखवत होते, ते इथे यामध्ये दाखवत आहे. तर हे PLP फाईलवर जर आपण इथे क्लिक केले तर मित्रांनो बघा की अशा प्रकारे ही इथे आलेली आहे. ते आल्यानंतर तुम्ही इथे ही एडिट करू शकता. आता परत मित्रांनो आपण काय करूया की हे इथे कट करून टाकूया. बघा की इथे हे आपण कट करूया. त्यानंतर मित्रांनो परत आपल्याला बॅक यायचे आणि आपल्याला पिक्सल लॅबमध्ये जायचे.
बघा, पिक्सेल लॅबमध्ये गेल्यानंतर इथे मी तुम्हाला एक प्रोजेक्ट तयार करून दाखवतो, म्हणजे PLP file तयार करून दाखवतो. बघा, अशा प्रकारे ही PLP file आहे, ती इथे तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. तर ही PLP file आपल्याला सेव्ह करण्यासाठी सेव्हवर क्लिक करायचे आहे, सेव्ह ॲज इमेजवर क्लिक करायचे आहे आणि आपले नाव टाकून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे मी माझे नाव टाकलेलं आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला, सॉरी मित्रांनो, तर मी इथे माझे नाव टाकून घेतो, AKSH Akash Wagh अशा प्रकारे टाकलेलं आहे. त्यानंतर ओकेवर क्लिक करायचे आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ते ॲड येईल, ती ॲड आपल्याला कट करायची आहे. तर मित्रांनो हे जे सॉन्ग आहे ते कमी करतो कारण कोणी इथे ॲड येत आहे. तर मित्रांनो हे ॲड येतात थोडं जास्त लोड घेईल. बघा मित्रांनो, आपला प्रोजेक्ट सेव्ह झाल्यानंतर वरती आपलं 3 डॉटवर क्लिक करायचे आहे, ओपन .plp फाईलवर क्लिक करायचं आहे. बघा इथे आकाश वाघ ही PLP file आलेली आहे. ही सेव्ह करण्यासाठी आपलं शेअर ऑप्शन पाहा, त्यावर फक्त आपलं क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ते पाहायला मिळेल की PLP file save झालेली आहे. तर आपल्याला सेव्ह आपल्याला PLP file परत तीच ॲड करायची असेल तर मित्रांनो आपलं वरती .plp file option पाहायला मिळून जाईल, त्यावर आपल्याला ते क्लिक करून घ्यायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला या तीरवर क्लिक करायचे आहे आणि इथे तुम्हाला पिक्सेल लॅब हे ॲप्लिकेशनचं जे फोल्डर आहे ते इथे पाहायचे आहे. त्यानंतर बघा इथे Akash Wagh PLP file इथे आलेली आहे. बघा ही PLP file आलेली आहे आणि हा पहिल्या PLP file माझ्या मोबाईलमधले आहे. मी तुम्हाला दाखवलेले होते की ते शिवजयंती स्पेशल बॅनर एडिटिंग ही तुम्हाला मी पहिले दाखवले होते, पण तिथे एरिया दाखवत होते, असे PLP file दाखवत नव्हते. तर मित्रांनो ही PLP file इथे आहे. तर मित्रांनो ही PLP file तुम्ही बघा अशा प्रकारे ओपन अँड ॲडवर क्लिक करून तिथे ॲड करू शकता. तर बघा अशा प्रकारे हे जे प्रॉब्लेम आहे तुम्ही सॉल्व करू शकता. तर हे मित्रांनो प्रॉब्लेम सॉल्व करण्याचा हे एक फॉर्म्युला आहे. तर जे नवीन व्हर्जन आहे ते आपल्याला अनइन्स्टॉल मारायचे आणि हे 1.9.8 हे जे व्हर्जन आहे ते डाउनलोड करायचं आहे. याच्यामुळे हा जो प्रॉब्लेम आहे इथे सॉल्व्ह होणार आहे. तर आपल्याला क्रोम ब्राउझरवर ते डाउनलोड करायचं आहे. तर मित्रांनो ही ट्रिक कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारे मित्रांनो नवीन नवीन ट्रिक आणि बॅनर एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.